की विमानतळाला दि बा पाटील साहेबांचं नाव द्यावं हा राज्य सरकारचा प्रस्ताव, हा राज्य मंत्रिमंडळाच्या बरोबरीनं विधिमंडळाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलाय. एकच नाव गेलंय हे नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा कन्फर्म केलंय. देवेंद्र फडणवीसजी जेव्हा जेव्हा या जिल्ह्यात आलेत, आपल्यापैकी पत्रकारांनी त्यांना विचारलं, त्यावेळेला त्यांनी ठासून सांगितलंय की दि बा पाटील साहेबांचंच नाव लागणार. आता यापेक्षा वेगळं त्यांनी अजून काय पक्क सांगण्याची गरज आहे? आता फक्त कृतीची गरज आहे की विमानतळाचं प्रत्यक्ष उद्घाटन व्हायच्या आधी व्हावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे. विमानतळ जेव्हा उद्घाटन होईल त्यानंतर सुद्धा किमान पंचेचाळीस दिवस ते सुरू होणार नाही प्रत्यक्ष उड्डाण, त्यामुळे या सगळ्याला वेळ आहे. पण आपल्या आम्ही सगळे इथं असलेले सगळे पदाधिकारी कार्यकर्ते तुमच्या माझ्या सकट आपल्या या ठिकाणी जे रक्त आपल्या धमन्यांमधून वाहतं ते दि बा पाटील साहेबांच्या नावानं वाहतंय आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याच्या आधी व्हावं, की जेणेकरून लोकांना या संदर्भामध्ये आनंदोत्सव साजरा करता यावा. जो अभिमान, जो गर्व आपल्या या नेत्याविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे तो व्यक्त करता यावा, ही आपल्या प्रत्येकाची तळमळ आहे. आणि त्या तळमळीतून प्रत्येक जण काही ना काहीतरी कृती करतोय. त्या सगळ्या कृतीचं तोपर्यंत स्वागत आहे जोपर्यंत भावना शुद्ध आहे.
बरं, एक शेवटचाच प्रश्न आहे, म्हणजे काही राजकीय नेते म्हणजे काही बोलून जातात आणि नंतर मग त्या क्लिप फिरतात, तुमच्याविषयी देखील अशा क्लिप फिरू शकतील राजीनाम्याच्या बाबतीत, बाकीच्या अनेक गोष्टी बाबतीत. हे टोकाचं बोलणं खरोखर योग्य असतं का?
हे असं आहे की दि बा पाटील साहेबांचं सोडून दुसरं कुठलं नाव दिलं गेलं तर प्रशांत ठाकूर राजीनामा देईल, हे मी तुमच्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. विमानतळाला नाव दि बा पाटील साहेबांचंच देणार हा आम्हाला निर्धार आहे आणि दि बा पाटील साहेबांचं सोडून कुठलंही नाव जर या ठिकाणी दिलं गेलं तर मीच बोललोय ते शब्द मी पूर्ण करून दाखवेन.